करतो. नमस्कार, मी वीरेंद्र जाधव, मी एक आयुर्वेदिक वैद्य आहे. काल आपल्या ग्रुपला मी एक व्हिडिओ सोडला होता. आपल्याला गेल्या रविवारी दहा तारखेला आपलं जो काही शिबिर झालं होतं आपलं वडाळ्यामध्ये, मी सांगितलं होतं की तिथले डॉक्टर चंद्रकांत येवळे, ज्ञानेश्वर लांडगे आणि अविनाश कांबळे आणि संदीप वाघमारे या लोकांनी आम्हाला ज्या गोष्टीचा आम्हाला त्रास तिथं दिला होता, मी वारंवार सांगत आहे की हे लोक आम्हाला त्रास देत आहेत, पैशाची मागणी करत आहेत, खंडणीची मागणी करत आहेत, गैरवापर करत आहेत त्यांनी आमचा. आम्हाला त्यांनी हे सांगतात की त्यांनी आम- आम्ही तुम्हाला पैसे द्यायला पाहिजे. पैसे कशासाठी द्यायचं? जे लोक जनजागृती करून लोकांच्या आरोग्यासाठी चांगले कार्य करतात, तुम्ही त्यांना त्या गोष्टी करायला सांगणार आहे. मी हातामध्ये पेन घेऊन काम करणारा व्यक्ती आहे आणि तुम्ही मला हे सांगता की तुम्ही हातामध्ये मी वस्त्र घेऊन काम करायला पाहिजे. मला हा एक प्रश्न विचारायचा आहे मला की जर माझ्यासारखी व्यक्ती, सर्वसाधारण व्यक्ती जर एक चांगलं कार्य करत असेल तर या लोकांनी जर त्रास देत आम आमच्यासारख्या वैयक्तिक लोकांना जर त्रास देत असतील तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायला पाहिजे? मी प्रशासनाला एक प्रश्न विचारला होता, आज आजही विचारतो. आरोग्य अधिकारी सी पी एस पी साहेबांना मी प्रश्न विचारतो की माझ्यासारखा सर्वसाधारण व्यक्ती जो चांगला कार्य करत आहे त्याच्यामध्ये डॉक्टर चंद्रकांत येवळे, ज्ञानेश्वर लांडगे, अविनाश कांबळे आणि संदीप वाघमारे आम्हाला सांगतात की तुम्ही फ्रॉड आहे, चुकीचे आहे. त्यांना आम्ही सांगतो की आम्ही आयुर्वेदिक वैद्य आहे. त्यांनी आम्हाला डॉक्टरची उपाधी दिली, गोळ्या औषध इंजेक्शन विकतो म्हणून आम्हाला सांगितलं. ह्या सगळ्या चुकीच्या माध्यमातून त्यांनी आमच्यावरती नको त्या गोष्टी दाखल करतात आणि वारंवार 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 त्यांनी व्हिडिओ अपलोड करायला लागलेत, पेपरमध्ये जाहिरात त्यांनी द्यायला लागलेत. आज या सगळ्यांच्या विरोधात मी विरुद्ध कारवाई करणार आहे. माझा सहपरिवार सह माझे जे काही सहकारी, माझी जी काही टीम आहे, जे काही माझे कर्मचारी आहेत, त्या सगळ्यांना घेऊन मी सी पी, एस पी आणि कलेक्टर साहेबापाशी मी आज जाणार आहे आणि यांच्यावरती मी गंभीर गुन्हा दाखल करणार आहे. मला या गोष्टीचा मानसिक त्रास होत आहे. मी त्यांना सांगतोय तर त्या गोष्टी ते ऐकत नाही आहे. आणि जे डॉक्टर ज्ञानेश्वर लांडगे आहेत हे तर आम्हाला अ, म्हणजे फालतू शब्द बोलायला लागलेत. डॉक्टर आहेत नक्की काय कोणते चपराशी आहेत, मला ते त्यांना विचारायचं आहे. आणि हे अविनाश कांबळे आणि संदीप वाघमारे आणि डॉक्टर चंद्रकांत लांडगे आणि चंद्रकांत येवळे आणि ज्ञानेश्वर लांडगे सर हे आम्हाला तिथं पैशाची मागणी केली होती. मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं होतं, आज पण सांगतो, ही पन्नास हजार रुपयाची मागणी केली आहेत. हे पैसे काय त्यांच्या घरातून मला त्यांनी देणार आहेत का मला, का मी त्यांना देणार आहे? कशा कुठल्या माध्यमातून द्यायचं आणि कशासाठी द्यायचं आहे? म्हणजे पैसे मागणारे कोण आहेत नक्की? हे म्हणजे डॉक्टर आहेत का तिथं सर्वसाधारण व्यक्ती काम करणारे आहेत का नक्की पैसे मागणारे हे लोक कोण आहेत? काय गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत हे? मला हा त्यांना प्रश्न विचारायचा. आणि हे सगळं जो व्हिडिओ आहे मी आज सहपरिवार सह माझ्या टीमला घेऊन S P, C P, collector office आणि आरोग्य अधिकाऱ्यापाशी मी जाणार आहे. मी आयुर्वेदिक वैद्य. नमस्कार.